दहिवाळ येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी श्री रमेश रामचंद्र पवार यांची बिनविरोध निवड. मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील उपनिबंधक कार्यालयात चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या संचालक मंडळांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी सर्व संचालक मंडळाच्या बैठकीत श्री रमेश रामचंद्र पवार यांचे चेअरमन पदासाठी नाव सुनिश्चित करण्यात आले व सर्वानुमते चेअरमनपदी श्री रमेश रामचंद्र पवार यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीसाठी दहिवाळ येथील सरपंच श्री चंद्रकांत वाघ, माजी सरपंच श्री साहेबराव नरवाडे, माजी chairman Vithoba Yewale, Hiraman Narwade, Trambak Narwade, Ramesh Jadhav sir, Nana Dhondu Pawar, Kashinath Patil, vice chairman Hemant Jagtap, doctor Raju Bafna, Bhushan Sonawane, Barku Gosavi, Daulat Dhondu, Dadaji Sonawane व सेवा सोसायटीचे सचिव कैलास खैरनार, शिपाई अशोक आहिरे उपस्थित होते. तसेच नवनियुक्त चेअरमन श्री रमेश रामचंद्र पवार यांचे अभिनंदन भावी जिल्हा परिषद कळवाडी गटाचे उमेदवार सौ ऋतुजा गायकवाड यांचे पती श्री टुनम गायकवाड यांनी चेअरमन रमेश पवार यांचे शाल व श्रीफळ देऊन अभिनंदन केले. त्याचबरोबर गावगाड्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणारे श्री कैलास पवार यांनीही नवनियुक्त चेअरमन यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले.